महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
न्हावाशेवा शिवडी सागरी पुलाचे उद्घाटन लवकरच होणार असल्याची बातमी पसरली आहे. MMRDAचे व सिडकोचे सर्व प्रकल्प नागरिकांच्या जमिनीवर उभारले गेले आहेत. या सागरी सेतूवर टोल नाका असणार आहे. या सागरी पुलाचे टोल सुमारे 500 रुपये असणार असल्याचे समजते. तर या टोल नाक्यावर उरण तालुक्यातील स्थानिकांना टोल माफी देण्यात यावी अशी मागणी कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व MMRDA यांच्याकडे केली आहे. स्थानिकांना टोल माफी मिळाली तर सागरी सेतूवरून प्रवास करताना ग्रामस्थांना दिलासा मिळेल अशी भावना महेंद्र घरत यांनी व्यक्त केली आहे. निर्भीड शोधसाठी Suyog Gaikwad, Uran. Lions Club of उरणच्या वतीने उरण फेस्टिवल उत्साहात साजरा होत आहे. या फेस्टिवलमध्ये उरणकर परिवारासह उपस्थित राहून परिवारासह आनंद लुटत आहेत. या फेस्टिवलमध्ये आनंद उत्साह साजरा करण्यासाठी 7 जानेवारी 2024 पर्यंत उरण फेस्टिवल असणार असल्याचे सतीश गाडे यांनी सांगितले आहे. या फेस्टिवलमध्ये लहान मुलांसाठी विविध प्रकारचे खेळ तसे आकर्षक असे भूषण, खाद्यपदार्थांचे स्टॉल, मोठमोठे पाळणे तसेच लहान मुलांसाठी विविध ॲक्टिव्हिटी आणि खेळ आहेत. या फेस्टिवलमध्ये कुठलेही जुगार, नशेले पदार्थ नसल्याचे फेस्टिवल चालकांनी सांगितले. त्यामुळे उरण फेस्टिवलमध्ये परिवारासह उपस्थित राहून 7 जानेवारीपर्यंत आनंद साजरा करण्याचे आवाहन फेस्टिवलमधील चालकांनी केलेले आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि लेखक तसेच सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जाती व्यवस्थेचे निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचे कार्य ज्यांनी केले ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट 5 जानेवारी 2024 रोजी मोठ्या पडद्यावर प्रसिद्ध होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपटात काम करण्याची संधी उरणचे रहिवासी प्रसिद्ध कलाकार आनंद ठक्कर यांना मिळाल्याने आनंद ठक्कर यांनी आभार व्यक्त केले आहेत.
नमस्कार, मी आनंद ठक्कर. येत्या 5 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात सत्यशोधक नावाचा चित्रपट रिलीज होतोय. या चित्रपटामध्ये संदीप कुलकर्णी हे महात्मा फुलेंच्या भूमिकेत दिसणार आहेत आणि राजश्री देशपांडे या सावित्रीबाई फुलेंच्या भूमिकेत दिसणार आहेत. आणि हो, या चित्रपटात माझी एक लहानशी भूमिका आहे. या चित्रपटाचे लेखन दिग्दर्शक निलेश जळमकर यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी हा चित्रपट पाहावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
उरण तालुक्यातील नवघर गावातील श्वेता राजकुमार कडू हिच्या अथक प्रयत्नांमुळे दिल्ली येथे झालेल्या स्पर्धेत तिस्का मी आणि मिसेस स्पर्धेतील मिसेस महाराष्ट्र 2023 ही झालेली आहे. तसेच इंडियाज मोस्ट ब्युटिफुल स्किन व टॅलेंटेड या उपाधीनेही त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. श्वेता राजकुमार कडू यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
Rotary English medium high school व junior college of science and कॉमर्सचा 34वा वार्षिक स्नेहसंमेलन 2023 हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे प्रसाद एस प्रधान, चित्रा एस दाते तसेच संस्थेचे विश्वस्त माजी शेखर म्हात्रे, अध्यक्ष विकास महाजन, मुख्याध्यापिका सजिता थळी, सचिव यतीन म्हात्रे, पुष्पा कुरूप, मनीषा महाजन, प्रसन्न कुमार, डॉक्टर BV Devanikar, Akshata Gharat तसेच पालकवर्ग उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.